आज मी तुम्हाला जरबा नावाच्या आजारावरती माहिती सांगणार आहे. आता जरबा नावाचा एक रोग आहे आणि तो मेंढ्यामध्ये शक्यतो आढळून येतो. मग तुमची लहान मेंढी असो, मोठी मेंढी असो, ते काही म्हणत नाही की तुमचं लहान आहे, मोठं आहे, तुमच्यात कमी आहे, दोन चार आहेत किंवा दहा पंधरा आहेत, असं काही म्हणणार नाही. तो सर्रास मेंढ्यांना रोग येत असतो. आता तो कोणत्या कालावधीत येतो? एक तर पावसाळ्याच्या कालावधीमध्ये येऊ शकतो, नाहीतर तो जसं की थंडीचा जो काळ असतो, वातावरण असतं, त्या कालावधीमध्ये सुद्धा तो रोग येतो. आता जरबा नावाची लक्षणं काय? पहिली गोष्ट म्हणजे त्याचा टेम्परेचर हाय राहतं, म्हणजे ताप जो असतो तो जास्त प्रमाणात राहतो. जसं की उदाहरणार्थ एकशे चार, पाच, सहा, सातपर्यंत किंवा सात प्लससुद्धा राहू शकतो. आता त्याचं कसं आहे माहिती आहे का, दुसरं एक लक्षण असतं जरब्या नावाचं, शक्यतो त्याची जीभ जी आहे ती अशी नासल्यासारखी होती, नासल्यासारखी म्हणजे हिदकल्यासारखी होती, बरोबर. त्याचबरोबर नसेल तर मग ते जीभ वरल्या साईडून असू द्या, नाहीतर खाल्ल्या साईडनं, आतल्या साईडनं, बरोबर, ते असं हिदकल्यासारखी म्हणजे नासल्यासारखी होते. दुसरी गोष्ट म्हणजे एकतर जीभ नासल्यासारखी होती, नाहीतर जिभेला गरं पडतात, बरोबर. वरच्या साईडनं असू द्या किंवा आतल्या साईडनं असू द्या, जिभेला गरं पडतात. नसेल तर दाताच्या कडून, म्हणजे समोरचं दात असतील तर त्या दाताच्या कडनं असं गरं पडतात, म्हणजे तिथून कातडं असं निघून जातं, बरोबर. आणि लालसर असं त्याची त्वचा दिसत असते म्हणजे, बरोबर. त्याचबरोबर असं वरचा जो टाळा असतो त्या टाळ्याच्या भोवतीचं सगळं असं कातडं निघून जातं आणि असं म्हणजे जर उमटल्यासारखं त्यांना उमटतं. नाहीतर होटाच्या कडचं असं खाल्ल्या होटाचं, वरच्या होटाचं असं लालसर होट पडतात किंवा त्याचं कातडंही निघून जातं. आणि त्याचं जे आतील तोंड जे असतं ते इतक्या प्रमाण म्हणजे असं जास्त प्रमाणात असं गरम राहतं, म्हणजे हीटमध्ये राहतं तोंड, बरोबर. असं जास्त असं पोहतं, जर तोंडात बोट वगैरे घातलं तर गरम होतं आणि ते काही तुमची काडीकुडी काहीच खाणार नाही, बरोबर. म्हणजे ते काहीच नाही खातच नाही, शक्यतो चारा पाणी हा असं सर्व बंद असतो आहे त्याचा, म्हणजे जरबा आजारामध्ये. आता त्याला उपाय काय केला पाहिजे? जरबा नावाच्या आजाराला उपाय काय असतो त्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे दुसरा, कारण का ह्या व्हिडिओमध्ये शक्यतो मी माहिती देणार नाही, कारण का ह्या व्हिडिओमध्ये आजारावरतीच माहिती देणार आहे की तुम्हाला कशा प्रकारे काय काय करता येईल. एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की जरबा आजारावरती काही उपचार आणि उपचार करताना मरण पावतात का? तर होय, जरबा आजार असा एवढा अत्यंत भयंकर आजार आहे, त्यामध्ये काही मेंढ्या मरण पावतात तर काही नीटही होतात. असं नाही की सर्रास मरतात, काही असते दहा मेंढ्या असेल तर त्यातली एकाने मरते. आता ती कशी मरते त्यावर पण तुम्हाला सांगणार आहे, कारण का हा व्हिडिओ तुमच्याकडे पहिल्याच मेंढ्या असतील किंवा तुम्ही नवीन मेंढी पालन करत असाल तर तुमच्यासाठी कुठं ना कुठं फायद्याचा विषय ठरणार आहे.
जरबा आजार आल्यानंतर मरण पावतात अशातला काही विषय नाही. कसं असतं माहिती आहे का, तुम्ही मेंढीपालन जर करत असाल तर वर्षातून तुम्हाला चार पाच लसीकरण असतात. ते वेळोवेळी लसीकरण म्हणजे वेळेनुसार लसीकरण ते केलं पाहिजे. मग तुम्ही डॉक्टराकडून करा किंवा स्वतः वैयक्तिक करा. आता काय होतं की बऱ्याच भागात डॉक्टर वगैरे लसीकरणासाठी येत नाहीत, तर तुम्ही स्वतःसुद्धा आणून करू शकता, जास्त महाग भेटत नाहीत. आणि ते लसीकरण सर्व मी काही करत असतो घरच्या घरी. आता आजपर्यंत मी लसीकरणाची म्हणजे जास्त करून माहिती दिली नाही, पण आता इथून पुढं जे लसीकरण मी करत असतो त्या लसीकरणाचा तुम्हाला मी माहिती देणार आहे. त्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे. शक्यतो जरबा आजारामध्ये मेंढ्या ज्या आहेत ते मरण पावत नाहीत, पण काही मेंढ्या मरण पावतात. त्याचं कारण असं आहे की जरबा आजार यायच्या आधी जर तुमच्यात कोणता रोगराया त्या मेंढीला झाला असेल, म्हणजे महिनाभर आधी जर एक चार पाच दिवसासाठी जर ती मेंढी आजारी असेल आणि त्याच मेंढीला नक्कीच नीट झाली आणि एका पंधरा वीस दिवसात किंवा महिनाभरात जर जरबा नावाचा आजार जर आला तर ती मेंढी कुठं ना कुठं म्हणजे शरीर तिचं साथ देत नाहीत. उपचार सर्व काही ठीक असतो किंवा उपचाराने नीट पण होतात, फक्त काय असतं की त्या मेंढीचं शरीर साथ देत नसते, त्याची कुठं तर ना कुठं ना तरी त्याची शरीराची जी ताकद असते ती कमी झालेली असते, त्यामुळे ती मेंढी उपचारादरम्यान मरण पावते, बरोबर. शिवाय ज्यांची पहिलीच तब्येत खराब आहे, बरोबर, ज्यांची म्हणजे तब्येत व्यवस्थित नाही, पहिल्यापासूनच चारा पाणी म्हणजे कमी प्रमाणात खातात किंवा आपण एक प्रकारचं म्हणतो ना चव वगैरे करतात शेळ्या मेंढ्या, तर तसंच जर तुमची मेंढी पहिल्यापासूनच जर चव वगैरे करत असेल, पोटभर चारा खात नसेल आणि अशा मेंढीला जर जरबा नावाचा आजार आला तर तेही मेंढी मरण पावते. त्याचप्रमाणे मेंढी उपचारादरम्यान मरण्याची भरपूर प्रमाणात काही कारणं असू शकतात. म्हणजे जरबा आजार तर असतोच, पण त्याच्या आधीही काही ना काहीतरी कमतरता त्या मेंढीमध्ये किंवा लहान तुमचं कोकरु असू द्या किंवा बकरा असू द्या, उदाहरणार्थ मी मेंढी तुम्हाला म्हणतोय, पण त्यातला पण भरपूर प्रमाणात कारणं असतात. आता कारण काय आहे की त्यांनी जर कुठं कागद वगैरे हाडं म्हणा जनावराची, जसं की मरण पावलेल्यांची जी हाडं असतात ते हाडं वगैरे जर खाल्ली किंवा माती वगैरे खाल्लं, मुरुम खाल्लं, खडं खाल्लं, बरोबर, किंवा कागद वगैरे असं काही जरी खाल्लं आणि त्यानंतर खाल्ल्यानंतर काही कालावधीनंतर जर जरबा नावाचा आजार आला तर त्यातसुद्धा मरण पावतात. म्हणजे त्याचं शरीर साथ देत नाही त्या आजाराला, बरोबर. कारण का ते जे पोटामध्ये जे पदार्थ गेल्यात ती पदार्थ कुठं ना कुठं त्या उपचाराविरुद्ध म्हणजे हे करतात, बरोबर, तर त्यामुळे ते मरण पावतात. म्हणजे शक्यतो मरण पावत नाहीत, व्यवस्थित ट्रीटमेंट व्यवस्थित हे केलं ना तर काही होत नाही. आणि त्याच्यावरती मी व्यवस्थित तुम्हाला इलाजही सांगणार आहे, मी वैयक्तिक करत असतो. आता बघा दहा वीस मेंढ्या पंधरा मेंढ्या असतात, सरास जरबा झाला त्यात तर एकान दोन दगावतं, कारण का काही ना काही कमतरता असते, सगळं काही सगळी बोटं हाताची सारखी नसतात, बरोबर.
यूट्यूबवरती शक्यतो माझा पहिलाच व्हिडिओ असेल, कारण का जरबा आजारावरती शक्यतो कोणी माहिती देत नाही आणि जे पण शेतकरी आहेत ते एवढं काही अनुभवी नाहीत. म्हणजे नवीन मेंढीपालन केलं तरी त्यांना काही एवढा अनुभव जरबा आजारामधील नसेल, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कुठं ना कुठं उपयुक्त पडणार आहे. त्याशिवाय जरबा जो आजार आहे त्याची जर औषधं तुम्ही जर खरे ज्यांच्याकडे पन्नास शंभर मेंढ्या आहेत त्यांना जर विचारलं तर शक्यतो ते लोक चुकीचं म्हणजे औषध सांगतात, व्यवस्थितपणे कोणीही सांगत नाही. सुरूच्या कालावधी मला मलासुद्धा ह्याच अडचणी आल्यात. मलासुद्धा व्यवस्थित बऱ्याच लोकांनी म्हणजे माहिती दिली नाही त्याची जरबा नावाचं, आणि त्यातसुद्धा माझी पण भरपूर प्रमाणात मरण पावली. जरबा नावाचा आजार असतो त्यामध्ये हे तोंडाला दुखापती असतात, म्हणजे जसं गरं पडणं किंवा ह्या नासल्यासारखं होणं, ह्यानं त्या मेंढीला काही खाता येत नाही, म्हणजे जसं की अन्न पाणी वगैरे सोडून देते आणि काही खाता येत नाही. आणि शक्यतो तुम्ही जर उपचार केला तर सुरूच्या कालावधीमध्ये जेवढा कवळा चारा देता येईल तेवढा कवळा चारा जर तुम्ही त्या मेंढ्यांना दिला तर शक्यतो ते मेंढ्या खातात. म्हणजे एवढं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगितलेली आहे. आता इथून पुढं तुम्हाला नवीन जरब्यावरती उपचार कसा करतात ह्यावर माहिती देणार आहे, कारण का भरपूर भाऊ म्हणतात की तुमचा व्हिडिओ मोठा होतो आणि ती कसं आहे माहिती आहे, मी व्यवस्थित तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता तुमचं पण म्हणणं मी ऐकलं पाहिजे, बरोबर. त्यासाठी व्हिडिओ मी मोठा करणार नाही. मेंढीवरती जरबा झाल्यानंतर कसा उपचार केला पाहिजे किंवा कोणती औषधं मी वैयक्तिक देत असतो त्यावर मी माहिती देणार आहे, आणि खायला काय काय दिलं पाहिजे ह्यावरती पण आपण नवीन व्हिडिओ बनवू, बरोबर. तर मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.